पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथे धरणग्रस्त म्हणून ब्रह्मदेव आरकिले यांना अनेक वर्षापूर्वी शेतजमीन मिळाली आहे. सदर शेतीच्या माध्यमातून ब्रह्मदेव आरकिले व त्यांचे कुटुंबीय गुजराण करतात. आरकिले यांच्या लग लगत असलेली भगवान जाधव यांची शेतजमीन गजेंद्र आटकळे यांनी विकत घेतली आहे. बांधाच्या कारणावरून वाद सुरू आहे. यातूनच गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी सुमारास फिर्यादी श्रीराम आरकिले हे शेतीत उपस्थित असताना व श्रीराम आरकिले यांची आई लतिका आरकिले या शेतात काम करीत असताना राजेंद्र लक्ष्मण आटकळे, गजेंद्र लक्ष्मण आटकळे यांच्यासह इतर आरोपींनी फिर्यादी श्रीराम आरकिले, लतिका आरकिले यांना मारहाण केल्याची फिर्याद श्रीराम आरकिले यांनी पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. फिर्यादी श्रीराम आरकिले या सुरुवातीला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. नंतर लाईफलाईन हॉस्पिटल येथे हलवण्यात आलं. याबाबत राजेंद्र लक्ष्मण आटकळे, गजेंद्र लक्ष्मण आटकळे यांच्यासह एकूण सात आरोपींच्या विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत फिर्यादी श्रीराम आरकिले यांचे वडील ब्रह्मदेव आरकिले यांनी माध्यमांशी बोलताना घडलेल्या घटनेबाबत माहिती देत आरोपी विरोधात कठोर कलमान्वये कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे.
माझं नाव ब्रह्मदेव ज्ञानदेव आरकिले असून माझं सदुसष्ट वय आहे. मी पंचेचाळीस वर्ष झालं लोकांची सेवा करतो, धरणग्रस्तासाठी प्रयत्न करून सगळ्या लोकांचं प्रश्न सोडण्यासाठी प्रयत्न करतो. काल बी माझ्या अप्पर साहेबाशी माझं निवेदन दिल्यामुळं तेवीस निवे प्रश्न होते. त्या निवेदनासाठी दोन दोन तीन आमदार, खासदार, अप्पर साहेब, प्रांत साहेब, डी वाय एस पी सगळ्याबरोबर आमची बैठक होती. म्हणून मी सकाळी नऊ साडेनऊ वाजता प्रांत ऑफिसला बैठकीसाठी आलो होतो. मागं आमच्या शेजारी गजेंद्र लक्ष्मण आटकळे त्याची शेती असून त्याच्या आणि माझा बांधाची तक्रार चालू असल्यामुळे मी मोजणी करून घेऊन कोर्टामार्फत अँगल रवले होते. अँगल रवलेले त्यांनी सगळं उपटून टाकले आणि पुन्हा मोजणी करायला तहसीलदारांनी सांगितलं, त्यांनी मोजणी केली नाही आणि उलट परवा दिवशी सकाळी आला आणि आमच्या तसंच आमच्या रानातनं ट्रॅक्टर फिरवायला लागला, म्हणून साठी आम्ही त्याला सांगितलं. आणि काल सकाळी मी साडेनऊ वाजता प्रांत ऑफिसला मिटिंगसाठी आलो. मागं आमच्या त्यांनी ट्रॅक्टर घालायला लागल्यानंतर मुलगा गेला त्याला सांगायला, तुझं तुझं आमचं काय करू नको, तुझं कर. ती करायला गेल्यानंतर त्याला मारायला लागले. त्याला मारायला लागल्यानंतर आई सोडवायला गेली, आईलाही मारलं आणि मुलाला जास्त मारलं, गजानी काट्यानी. दोन त्याची दोघांची दोन मुलं, दोघं भाऊ भाऊ, दोघांच्या बायका आणि त्यांची आई, असे सात लोकांनी काठीनी बेदम मारलं. आणि शेवटच्या स्टेपला मोठा हल्ला केला त्यांनी की शेवट ही संपावा अशा हिशोबाने. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला दवाखान्यात सुद्धा यायला बंधन केलं, कुठनं आम्हाला बाहेर निघून नाही, कडं करून थांबवलं आणि काय करतो तू बघू, तुला संपवल्याशिवाय आम्ही सोडत नाही अशा पद्धतीने त्यांनी केलं. तर पोलिसांनी आम्हाला विश्वासात न घेता साधी कलम लावून आमची इच्छा आहे तीनशे चोवीस तीनशे सात कलम लावा, नाही लावलं तर आम्ही पंचवीस जानेवारीला अमर उपोषण कशीर तहसील कचेरीसमोर धरणग्रस्त संघटनेच्या वतीने तो मी माझी घरचे सगळं कुटुंब घेऊन आम्ही उपोषण करणार. ह्याला स सव्वीस जानेवारी दिवशी कचेरी ऑफिसात प्रांत साहेबाला याला सगळ्याला आम्ही निवेदन देणार आणि निवेदन देऊन पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला आम्ही आंदोलन करणार म्हणजे करणार.
मग तुमच्या मुलाला कुठल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं? कुठल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं?
काल सकाळी आम्ही कॉटेज हॉस्पिटल केलं, त्याला उपचार आम्हाला ती बरं वाटेना म्हणून आम्ही रात्री अकरा वाजता आणून लापलाईनला आणून ॲडमिट केलं.
पोलिसांनी याबाबत तुमच्याकडे काय विचारणा केली का?
काय सुद्धा केली नाही,
काय
पंचनामा वगैरे
काय सुद्धा केलं नाही.
सुद्धा विचारणा थांब काय सुद्धा विचारणा केली ना आमची. तर आम्ही सांगेल त्या पद्धतीने किंवा कायद्याच्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावा. नाही त्यांनी कारवाई केली तर आम्ही शेवटच्या स्टेपला आम्हाला आम्हाला ती राहून देणार आहे, ती त्यांच्यापासून आमच्या जीविताला भीती आहे.
तुम्ही फिर्याद दाखल केली आहे का बाबा?
फिर्याद दाखल केली आहे,
पोलिसांनी काय पंचनामा वगैरे केलाय?
पंचनामा करा आता येतो म्हणले त्या.
आमचं
हा हल्ला होत असताना किंवा हे भांडणं होत असताना तुम्ही उपस्थित होता?
नाही, आमचे मालक आमचं थोरलं पोरग घरी नव्हतं. त्यांनी विचार करून काट्या कुऱ्हाडी घेऊन विचार करून केलंय सगळं ही सगळं आणि आम्हालाच मारले. आणि त्यांनी काय केलंय माहित आहे का तुम्हाला सांगते. ही केस रंगुनी म्हणून आमची त्यांनी भितडाला डोकं फोडून घेऊन त्याला काही आमच्याकडून, आमची माणसं तर नव्हती, त्यांची सात माणसं होती आणि त्यांनी ॲडमिट झालेला आहे. ही सगळं खोटं आहे. आमचं खरं असून सुद्धा आमचं खरं कुणी सुद्धा मानाय तयार नाही. तर ही बाया माणसाचा, ह्या माझ्या मुलाचा ही तुम्ही विचार केला पाहिजे. आम्हाला न्याय दिला तरच बरं आहे, नाहीतर आमच्या आमच्या पद्धतीनं आम्ही काय करायचं ते करू.